कोण आहे मग तू त्यांना कसं विचारणार? तुझं काय काम आहे? नाही, नाही, असं कसं काय विचारणार? काय अडचण आहे? असं कसं काय पुन्हा पुन्हा यायला लागले? असं कसं काय विचारतो? विचारायचं काम नाही का? काय विचारणार? काय विचारणार? कारण सांग ना.
तू कोण आहे? ए तू कोण आहे? तू कोण आहे? कसं काय विचारला तू? तू कोण आहे? मला कसं काय विचारला तू? तू कोण आहे? ते पहिले पत्रकार आहे. घटना घडली रस्त्यावर. हे कुणाचं आहे? पोलीस डिपार्टमेंटचं. पोलीस डिपार्टमेंट भरायले. तू कोण आहेस? तू कोण आहेस? तू कसं मला विचारला? तुला विचारलं का मी? तुला विचारलं का मी? तुला विचारलं का?
आमचं काम आम्ही तुझं काम तू कर दादा.
तुला विचारलं का मी कुणा किती? तुझं तुला काम कर ना. तू तुझं काम कर ना. तू मला कसं विचारलं तू कोण आहे म्हणून? तुला काय विचारला अधिकार आहे? पोलीस डिपार्टमेंट आहे, पोलीस भरायले, पोलिसांनी माणसं लावलेत, आम्हाला पोलिसांनी लावलेत, ते भरायलेत.
पैसे पोलीस लावले, पैसे कोण द्यायला साहेब?
कोण दे?
सगळं आम्ही करायचं साहेब, एवढं काय हे करणार काय?
ठीक आहे, काय करा तुमचं ते बघा.
आम्हाला कळ.
तुम्हाला बोलण्याचा अधिकार नाही. रस्त्यावर माल पडलाय, रस्त्यावर बघणार. Beed ऑनलाईन ज्ञानभूमीत आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. काल दुपारी बाराच्या दरम्यान बीड जवळच्या पाली परिसरामध्ये एक तांदूळ घेऊन जाणारा हा या ठिकाणी पलटी झाला होता. हा तांदूळ कोणाचा आहे, कशासाठी घेऊन चालले होते याचा तपास मात्र पोलिसांना अद्याप लागलेला नाही. चोवीस तास झाले याच रस्त्यावर वाहतूक खंडित झाली होती. या ठिकाणी गेल्या चोवीस तासापासून हा रस्त्यावर माल पडलेला पाहायला मिळतोय. मात्र हा तांदूळ कुणाचा आहे, कसा आला, कुठून आला याचा देखील अद्याप पोलिसांना तपास लागलेला नाही. मात्र सध्या बीड पोलीस, ग्रामीण पोलीस आहेत या ठिकाणी आलेले आहेत आणि हा पडलेला माल, हा तांदळाचा माल सध्या ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये ग्रामीण पोलीस ठाण्याला घेऊन चाललेली पाहायला मिळत आहे. मात्र एकंदरीत पाहिलं गेलं तर खऱ्या अर्थानं हा तांदूळ नेमका कोणाचा आहे, कुठे चालला होता याचा देखील तपास होणं गरजेचं आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री तथा Beed जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांनी विशेष लक्ष देणं गरजेचं आहे, जेणेकरून हा तांदळाचा होणारा काळाबाजार, होणारा माल हा कुठं चालला होता याचा मालक अजून कोणीही समोर आलेला नाही. ट्रक मालक जरी समोर आला असला तरी तांदूळ कोणाचा आहे, तो तांदूळ कुठं चालला होता, तो काळ्या बाजारात आणलाय का, ह्याचे प्रश्न अद्यापही अनुत्तरित आहेत. जिल्ह्याचे जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी देखील या घटनेची पूर्ण माहिती घेतली आहे. Beed ग्रामीण पोलिसांचे पोलीस निरीक्षक गेल्या चोवीस तासापासून या तांदळाला राखण बसले. रात्रंदिवस या ठिकाणी चार पोलीस कर्मचारी या तांदळासाठी राखण होते. मात्र हा तांदूळ कोणाचा आहे, कशासाठी चालला होता याचा तपास त्यांना सुद्धा लागलेला नाही. मात्र सध्या Beed ग्रामीण पोलीस हमालासारखी या ठिकाणी रात्रंदिवस या ठिकाणच्या तांदळाची राखण करतंय. आता कुठेतरी पोलीस मुख्यालयामध्ये हे तांदूळ इतर कर्मचाऱ्यांच्या मदतीनं, इतर मजुरांच्या मदतीनं घेऊन जात आहेत. मात्र या तांदळाचा मालक खऱ्या अर्थानं कोण आहे, तो कोण माफिया आहे, तो खऱ्या अर्थानं अजितदादा पवारपेक्षा मोठा आहे का, कारण पोलीस प्रशासनापेक्षा मोठा आहे का, हाच आता येणाऱ्या काळामध्ये प्रश्न उपस्थित होणार आहे. मात्र सध्या तरी Beed जिल्ह्यातले अनेक लोक असतील, कामगार वर्ग आहे, ऊसतोड कामगार वर्ग आहे, तो परराज्यात गेलाय, त्यांचा तांदूळ Beed बीडमध्ये नक्कीच पडलेला आहे, तोच तांदूळ हा आहे असा सुद्धा संशय आता येतो येऊ लागला आहे. म्हणजे खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर तांदळाचा मालक कोट्यावधी रुपयाचा तांदूळ, तीस टनापेक्षा जास्त तांदूळ रस्त्यावर पडला आणि त्याचा मालक समोर येत नाही म्हणजे मोठी गोष्ट आहे. एखादा शेतकरी एखादा पोतं जर रस्त्यावर पडलं तर तो रात्रंदिवस त्या पोत्यापासून राखण राहतो. मात्र तसं न होता हा माफिया नेमका कोण? अजितदादा पवार मुख्यमंत्री आहात, उपमुख्यमंत्री आहात राज्याचे आणि Beed जिल्ह्याचे पालकमंत्री आहात. खऱ्या अर्थानं Beed जिल्ह्याला न्याय देणार का, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये शासन प्रशासन निगोळ शिपूट घालून बसणार का, हा सुद्धा प्रश्न उपस्थित आहे. मात्र या तांदळाचा पर्दाफाश आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. पडला होता, आता कुठे पोलिसांच्या मदतीनं, सहकार्याच्या मदतीनं हा तांदूळ पोलीस मुख्यालयामध्ये जमा केला जातोय. काय एकंदरीत माहिती, तांदळाचा मालक समोर आलाय का?
काल दिनांक बारा अकरा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अडीच वाजता धुळे सोलापूर रोडवरती बळी राजा हॉटेल जे आहे त्यासमोर एक ट्रक घसरून पलटी झाला होता. त्यामध्ये तांदळाचे पोते पडलेले होते, खाली पडले, अर्धे पोते त्याच्यामध्ये होते. आम्ही त्यानंतर क्रेन आणि खाजगी ट्रक वगैरे आणून या ठिकाणी ती गाडी सरळ उभी करून वाहतूक क्लिअर केली आणि ती संबंधित जो अपघातग्रस्त ट्रक आहे तो पोलीस मुख्यालय या ठिकाणी जमा केलेला असून सदर तांदळा तांदूळ भरलेले जे आहेत तांदळाचे पोते आम्ही ते सुद्धा पोलीस मुख्यालय या ठिकाणी जमा करीत असून महसूल विभाग तहसीलदार यांना आम्ही पत्र दिलेले असून सदर तांदूळ शासकीय आहेत किंवा खाजगी आहेत याबाबत खात्री करावी व पंचनामा करून फिर्याद द्यावी, यासाठी मान्य तहसीलदार यांना आम्ही पत्र दिलेले असून ते येऊन तपासणी करणार आहेत. त्यानंतर त्याची कायदेशीर कारवाई होणार आहे.
एक माणूस या ठिकाणी गेल्या चोवीस तासापासून तांदळा राखण राहतोय, मात्र तांदळाचा मालक समोर आला नाही. एकंदरीत काय वाटतं तुम्हाला?
हे सर्व तपासामध्ये आता उघड होणार आहेत. आम्ही आमचे कर्मचारी या ठिकाणी सुरक्षेसाठी ठेवले होते. हे सर्व गोष्टी जे आहेत ते तपासामध्ये पुढे उघड होतील.
एकीकडे बोललं जातंय की तांदूळ हा खाजगी आहे, मात्र सरकारी पोत्यामध्ये चक्क हे पोते भरले जात आहे, तांदूळ खचाखच भरला जातोय, कुठलेच काहीच नियोजन नाही. मात्र हा सरकारी सील केला तांदूळ तुम्हाला सुद्धा पाहायला मिळेल, कारण हाच तांदूळ एक नव्हे दोन नव्हे तर तीस टनापेक्षा जास्त हा तांदूळ रस्त्यावर पडलेला पाहायला मिळतोय. पोलीस विभागाच्या मार्फत, पोलिसांच्या मार्फत या ठिकाणी पोलिसांची गाडी देखील आहे, बीड ग्रामीण पोलीस कर्मचारी देखील आहेत आणि केवळ वर्क जे काही काम करणारे लोक आहेत त्यांच्या मदतीनं रस्त्यावर तांदूळ कुठेतरी आता बाहेर केला जातोय. पोलीस मुख्यालयामध्ये हा तांदूळ लावला जाणार आहे, त्यामुळे या संपूर्ण तांदळाची चौकशी होणं गरजेचं आहे, जेणेकरून हा तांदूळ नेमका कोणाचा आहे आणि कुठे चालला होता याचा देखील तपास होणं गरजेचं आहे. भले कोणीही माफिया असू द्या, मात्र हा तांदूळ गरिबाच्या तोंडातला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री, बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार, तुम्हाला हा तांदळाचा हिशोब द्यावाच लागेल असा संतप्त सवाल बीड जिल्ह्यातून नक्कीच समोर येतो आहे.
आपल्या बीड शहरात भव्य दिव्य स्वरूपात स्वस्त दरात घर बांधकामाचे मटेरियल मिळण्याचे एकमेव ठिकाण चौरे हार्डवेअर बीड. या ठिकाणी तार, खिळे, सिमेंट, लोखंड, सलदा, केमिकल इत्यादी साहित्य होलसेल दरात मिळतील. संपर्क यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाजवळ बीड. याच परिसरात चार मोठे हॉल आणि चार गाळे किरायाने देणे आहे. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास सोळा एकोणचाळीस झिरो सात.